आणि नाशिकमध्ये देखील गेल्या अनेक वर्षापासून दशनाम गोसावी समाजातर्फे महाशिवरात्र निमित्ताने मिरवणूक नीती. खरं तर ही प्रथा आपण नाशिकमध्ये गोसावी समाजाकडूनच बघितली. अनेक उत्साह कार्यक्रम होतात आणि याचं महत्व काय आहे आणि ही मिरवणूक का काढल्या जाते या आपण बघू शकतो. या दशनाम गोसावी समाजाचे हे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि आपण आता त्यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहे. भाऊ, काय सांगाल? खरं तर आज महाशिवरात्र आहे, आपण अनेक कार्यक्रम बघितले, पण या ठिकाणी मिरवणूक आणि वेगळीच आपल्याला महाशिवरात्र दिसून आली. एकंदरीत ही काय प्रथा आहे नेमकं?
नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हा दशनाम गोसावी संस्थेमार्फत 19 वर्षापासून हिरागिरी गोसावी व कैलास भारती यांनी त्यांचे सहकारी त्यावेळेसचे त्यांनी ही प्रथा सुरू केली. त्या माध्यमातून ती प्रथा आजपर्यंत सातत्याने सुरू आहे. आज सुद्धा नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजातर्फे पंचवटी या ठिकाणी रुद्राभिषेक करण्यात आला. त्याचप्रमाणे आता आपण पाहिलं की अतिसुंदर आणि प्रलोभनीय असं खूप सुंदर पद्धतीने नाशिक रोड आणि जेल रोड यांनी संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम पार पडला आहे. या ठिकाणी आजचा दिवस म्हणजे शिवपार्वती यांचा विवाह आणि साक्षात शिवलिंग त्यांचं ज्योतिष स्वरूपाचं आज प्रकटीकरण झालेलं होतं या दिवसाचा, त्यामुळे आम्ही उत्सव साजरा करतो. साक्षात महादेव हे दशनाम गोसावी समाजाचे आराध्य दैवत असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी सातत्याने करत असतो.
बर, काय आपल्या भावना आहे? कसं आज संपूर्ण समाज एकत्र आलेला आहे आणि महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी झाली, आपल्या काय भावना आहे?
आम्हाला नक्कीच आनंद झालेला आहे. आम्ही गेल्या काही वर्षांपासून फक्त नाशिक रोडमध्ये तिकडे महाशिवरात्र उत्सव साजरा करत होतो. मागच्या वर्षी केशवमामा गोसावी, संजू अण्णा यांची एक संयुक्तिक बैठक होऊन त्यांनी नाशिक रोड, जेल रोड विभाग दोन्ही कार्यकारिणी एकत्र केल्याने मागच्या वर्षी आणि या वर्षी दोन्ही वर्षी मोठ्या उत्साहात समाज बांधव एकत्र येऊन महाशिवरात्रीचा उत्सव केला. त्याबद्दल मनस्वी आनंद आहे. यापुढे असेच एकत्र राहू आणि चांगले चांगले कार्यक्रम करू, हीच आम्ही एकमेकांना शुभेच्छा देतो.
खरं तर दशनाम गोसावी समाज जर बघितला मग ते क्रिकेट असेल, प्रत्येक उत्साहामध्ये लक्षवेधी ठरणारा हा समाज आहे, कारण यांचे कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतात. आपल्याबरोबर देखील आता ते खरं उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख केशवभाऊ गोसावी आहेत आणि आज सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. भाऊ, काय सांगाल? खरं तर तुमचा प्रोग्राम आम्ही नेहमी अटेंड करतो, खरं तर लक्षवेधी ठरणारा असतो आणि त्याच्यामध्ये काहीतरी संदेश घेण्याचा असतो. महाशिवरात्री देखील अशी प्रथा मला अनोख्या पद्धतीने साजरा करताना दिसून आली, काय सांगाल याबाबत?
आपण बघितलं असेल, नाशिक जिल्हा हा संतांची भूमी आहे आणि त्यातली त्यात दशनाम गोसावी समाज हा एक शिवाचा अंश मानला जातो. आणि निश्चितच आपण बघितलं असेल, आमची सर्व टीम जेल रोड असेल, नाशिक रोड असेल, सातपूर, अंबाड, संपूर्ण ठिकाणी आज कार्यक्रम आहेत. परंतु समाजाचं एक कुठंतरी आपण देणं लागतो, या दृष्टिकोनातून आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. येणाऱ्या पर्व काळामध्ये आम्ही निश्चितच मोठ्या प्रमाणात काम करणार आहेत. म्हणून आम्ही सर्व गोसावी समाजाने एकत्र येऊन काम करण्याचं ठरवलेलं आहे.
आपल्या काय भावना आहे?
महाशिवरात्री निमित्त समाज जमा करण्याचं एक खूप मोठी संधी मिळते आम्हाला. या खूप वर्षापासून आम्ही तो प्रयत्न करतोय आणि आता जी यंग ब्रिगेड आहे ती आमच्याबरोबर बऱ्याच वर्षापासून जॉईंट होती, त्याचा खूप आनंद होतो. त्याच्यामुळे उत्सव जोरात साजरा करतो आम्ही.
बरं, आपल्या काय भावना?
आम्हाला म्हणजे महाशिवरात्र हा कार्यक्रम आम्हाला खूप म्हणजे खूप आवडीचा विषय आहे. अक्षरशः मी रात्री पण 2 तास झोपलेलो आहे. मला म्हणजे डोळ्यावर झोप पण नाहीये, इतका उत्साह निर्माण झालेला आहे. महाशिवरात्र हा माझा आवडता सण.
खरं तर मी माझं लक्ष यांच्याकडे गेलेलं आहे, काकांकडं. गोसावी समाजामध्ये तुम्ही खरं तर सूत्रसंचालन अश्विनी पुरी यांनी पत्रकारांनी केलं, त्यांचं तुम्ही कौतुक केलं, पण आपलं देखील विदाउट स्क्रिप्ट सूत्रसंचालन केलं आणि नावं परफेक्ट घेतली. काय सांगाल या बाबतीत?
काही नाही, आपण या ठिकाणी बरोबर बोलला, कारण मी नाशिक महापालिकेमध्ये वॉर्ड ऑफिसर म्हणून काम केले, त्याचा थोडा अनुभव आहे आणि ही सर्व माझी टीम आहे. मी नाशिक विभागाचा अध्यक्ष सुद्धा आहे आणि ही आमची सर्वांची कल्पना होती मागच्या वर्षी की आपण नाशिक रोड जेल रोड का वेगळं असावं, या ठिकाणी जेल रोड नाशिक रोड या ठिकाणी एकत्र यावं. केशवभाऊ असेल, अमोल असेल, महेश अण्णा, आम्ही सर्वांनी या ठिकाणी भगवान मामा आमचे आहे नाशिक रोडचे जेल रोडचे अध्यक्ष, त्या सर्व टीमनी संदीप असेल, आमचा अण्णा असेल, सचिन भाऊ असेल, बाबा सर, अरुण मामा आमचे असतील, सर्व ज्ञानेश्वर असो, सर्वांनी या ठिकाणी त्या ठिकाणी विचार मांडले की आपण नाशिक रोड जेल रोड एकत्र का यायचं नाही. त्या मतावर आम्ही एकत्र मागच्या वर्षी आलो, ते पूर्ण आमच्या बरोबर असले आणि या वर्षी त्यांनी कल्पना मांडली, अहो तुम्ही आम्हाला एकत्र घेतलं, आम्हाला लोक उत्साह करायचा आहे, आमची जर टीम आहे, आम्ही ताबडतोब एक क्षणामध्ये त्या ठिकाणी म्हटलो चला आपण एकत्र येऊया. आणि या वर्षी जेल रोडवाल्यांनी एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन करून आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे हिरागिरी संपूर्ण गोसावी जे होते, आमचे बाबा लागायचे आणि माझे नगरसेवक होते नगरपालिकेमध्ये, त्यांचीही कल्पना होती की सर्व समाज त्या ठिकाणी सिंधी समाज जुलैला जयंती साजरी करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतात, कोणी संत रोहिदास महाराज साजरे करतात, आणि आपण का करायचं नाही? आपले तर ही मूळ आपले आराध्य दैवत आहे, आपले जो लोक एकत्र येतात त्या निमित्ताने, म्हणून हा खरं त्यांची कल्पना आहे. आणि आज आम्ही त्यांच्या स्मृतीसह जाऊन नाशिकला जाऊन त्या ठिकाणी त्यांचं आम्ही दर्शन घेतलं आणि खरी प्रेरणा आम्हाला त्यांच्याकडे मिळाली. त्यांच्यासोबत राम भारती बाबा असतील, विठ्ठल मामा असतील, भाऊसाहेब भारती देखील असतील, जे जे ज्या ठिकाणी ज्यांनी सहकार्य केलं या सर्वांना आमचं या ठिकाणी नमन आम्ही या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी आम्ही हा प्रोग्राम करतो. बोला सर.
बरं, मला महत्वाचा प्रश्न आहे, ही जी प्रथा आहे मिरवणूक, ही नाशिकमध्ये का संपूर्ण जिल्ह्यामध्ये?
मी तर असं ऐकतोय की महाराष्ट्रामध्ये ही प्रथा आमच्याकडेच आहे. आम्हाला सर्व ग्रुप येत राहतो, मिरवणूक मिरवणूक काढता एक आजी थोडीशी जाता फक्त बोर्ड लावता करता, ठीक आहे, प्रत्येकाचं प्रत्येकाचं नियोजन असतं, पण एक नंबरची मिरवणूक जी असती ती आमच्या नाशिक विभागामध्ये लक्षात ठेवा. आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे आणि याच्यामध्ये फार मोठे कष्ट आहे लोकांचे असतात. अब आमच्या खजिनदारांनी सांगितलं मी झोपेल नाहीये, हे प्रत्येकाचं काही भावना या ठिकाणी आहे.
ओके, थोडक्यात आपली एक प्रतिक्रिया थोडक्यात.
हो.
धन्यवाद. मी आनंदगिरी. जेव्हा एका विचाराचे चार लोक एका ठिकाणी येतात तेव्हा काय चमत्कार घडू शकतो हे आज आपण बघून चुकलो. आमचे नाशिक रोड आणि जेल रोड विभाग एकत्र आला आणि त्यांनी आज महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदाने आणि दिमाखाने साजरा केला, याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. आपले न्यूज वर्ल्ड 24 यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
काय सांगाल?
गेल्या 19 वर्षापासून हा महोत्सव चालू आहे, परंतु पहिल्यांदाच जेल रोड विभागाला या ठिकाणी या रूपाने संधी मिळाली आणि जेल रोडचे तरुण तडफदार आमचे अमोल नंदा बाबूगीर गोसावी यांच्या माध्यमातून आमच्या पूर्ण नाशिक रोड आणि जेल रोड टीमने या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव हा अतिशय छान प्रकारे साजरा केला आणि मुलांच्या कलागुणांना सुद्धा या ठिकाणी आता वाव दिले जाणार आहे.
काय सांगाल थोडक्यात?
सुरुवातीला मी श्री दशनाम गोसावी समाज आणि तुमचे मराठी न्यूज चॅनल यांचे खूप आभार व्यक्त करतो आणि तुम्ही जो आम्हाला जो वेळ दिला आणि जे आमचं जे नाशिक जिल्ह्यात आणि पूर्ण भारतात जे तुम्ही जे प्रसारण केलं आमचं, त्यांच्यातर्फे नाशिक दशनाम गोसावी शिवमय शुभेच्छा देतो महाशिवरात्रीच्या सगळ्यांना.
ओके.
आमची एवढीच अपेक्षा आहे का ह्या कार्यक्रमामधनं समाज एकत्र यावा ही भावना ठेवून हा कार्यक्रमाचं छोटं रोपटं मोठं झालंय आणि ते अजून मोठं व्हावं एवढंच आमची अपेक्षा आहे. बस मी समाजाला ही विनंती करतो का हा कार्यक्रम अजून मोठा असाच वाढवत राहावा.
काय सांगाल?
प्रथम सगळ्यांना ओम नमो नारायण. आम्ही असं ठरवलं होतं आता संयुक्त बैठकीमध्ये का आपल्या मुलांना प्लॅटफॉर्म पाहिजे. आम्ही हा प्लॅटफॉर्म तयार केला दशनाम गोसावी समाजातर्फे.
एकंदरीत आता दशनाम गोसावी समाजाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. महाराष्ट्रामध्ये ही प्रथा सगळीकडे सुरू आहे. महाशिवरात्र अनेक ठिकाणी उत्साहात होते, मात्र मिरवणुकी प्रथा ही दशनाम गोसावी करते. खरं तर हा कार्यक्रमाचा उद्देश जो आहे तो सर्व समाज हा एकवटला आला पाहिजे आणि एकवटल्या समाजामध्ये हा संदेश गेला पाहिजे असा हेतू देखील या दशनाम गोसावी समाजाचा आहे. एकंदरीत प्रत्येकाशी आपण या विषयावर सविस्तर आढावा घेतलेला आहे. मी पत्रकार प्रकाश दुर्वे आपली रजा घेतो. धन्यवाद.